सुधाताई संतापाने म्हणाल्या, सुनबाई, तुझ्या डोक्यात अक्कल नावाची गोष्ट आहे की नाही? साधं काम लक्ष देऊन करता येत नाही का तुला? तुला माहीत आहे का हा डिनर सेट किती महाग होता आणि तू तर तो फोडून टाकलास. तुझ्या बापाच्या घरी कधी बघितला असेल का असा डिनर सेट? इथं सगळं फुकट मिळतं नाही हं. मी स्वतःच्या पैशांनी या सगळ्या वस्तू घेतल्या आहेत आणि तसेही तुझ्या बापाने लग्नात काही दिलं नाही. आम्ही खूप अपेक्षा ठेवल्या होत्या, पण तुझ्या माहेरच्यांनी त्यावर पाणीच सोडलं. आम्हाला आधीच माहीत असतं की तुमच्या घरात एवढी गरिबी आहे तर आम्ही अभयचं लग्न तुझ्याशी केलंच नसतं. हे ऐकून माधवीचं मन पार तुटून गेलं. लग्नाला फक्त आठवडा झाला होता आणि एवढ्या लवकर सासरी टोमणे ऐकावे लागतील असं तिला स्वप्नातही वाटत नव्हतं. एक साधी प्लेट फुटल्यामुळे सासूबाईंचे एवढे कडवे शब्द माधवीच्या हृदयात घाव घालत होते. तेवढ्यात आतून छोटी नणंद साक्षी बाहेर आली आणि म्हणाली, आई, आता हे लग्न झालंच आहे, आता काही होऊ शकत नाही. पण हो, सुदीप दादाचं लग्न खूप विचार करून करा. देव करो माझी दुसरी वहिनी दिसायला सुंदर आणि भरपूर हुंडा घेऊन येईल, म्हणजे आपली मान उंच होईल. सुदीप धीर पण गप्प बसला नाही. तो म्हणाला, आई, तू काळजी करू नकोस. अभय दादासारखं मी एवढा साधा नाही की गरीब घरातली मुलगी घेऊन येईन. मी तर श्रीमंत लोकांमध्येच लग्न करेन आणि मुलगी दिसायला सुंदर असेल. माधवीने अभयकडे पाहिलं, पण अभय शांत होता. तिच्या डोळ्यातून पाणी उकळलं, पण कोणीच तिला आधार देण्यासाठी पुढं आलं नाही. अशा लोकांकडून तरी काय अपेक्षा करणार? आजचा दिवस माधवीचा खूपच उदास गेला. रात्री अभय खोलीत आला आणि माधवीला उदास पाहिलं. तो म्हणाला, घरच्यांचं बोलणं मनावर घेऊ नकोस. ते खूप लोभी लोक आहेत. पण मी तसा नाही. मी तुझ्याबरोबर आयुष्यभराचं नातं बांधलं आहे. तुला कधीच सोडणार नाही. तू माझ्यावर विश्वास ठेवतेस ना? माधवीने डोळे पुसत हो हळूच होकारार्थी मान हलवली. पण नंतर रोज सासूबाई, नणंद आणि दिराच्या टोमण्यांचा सिलसिला चालूच झाला. कधी सुदीप, कधी साक्षी, तर कधी सुधाताई स्वतःच काहीतरी बोलत राहायच्या. यामुळे माधवीचे दिवस उदास आणि निराशेत जात होते. फक्त एकाच गोष्टीची आनंद होता की ज्याच्यासोबत लग्न झालं होतं तो माणूस खूपच चांगला होता. त्याला घरात वाद नको होते म्हणून तो स्वतः शांत राहत होता आणि माधवीलाही शांत राहायला सांगत होता. दिवस, महिने, वर्षे सरली, पण आज मात्र घरच्यांनी हद्दच केली होती. घरातले दागिने गायब झाले म्हणून त्यांनी माधवीवर संशय घेतला होता आणि तिला टोमणे देऊन ऐकू लागले, तूच दागिन्यांची चोरी केली आहेस. त्यामुळे अभयला हे सगळं ऐकून संताप अनावर झाला होता. तो चिडून उठला आणि आपल्या बायकोवर खोटा आरोप होत असल्याच्या विरोधात बोलू लागला. आजपर्यंत मी काहीच बोललो नाही, कारण मला घरातली शांतीभंग करायची नव्हती. पण आता पुरे झालं हं. तुम्ही माझ्या माधवीवर असा मोठा आरोप कसा लावू शकता?
ती बिचारी रोज एवढं सगळं गप्प रा ऐकून गप्प राहिली, एकही शब्द उलट बोलली नाही. कदाचित याच कारणामुळे तुम्हा लोकांचं धाडस आज एवढं वाढलं आहे की. अभय पुढे म्हणाला, चल माधवी, आता आपण एक क्षणही इथं थांबायचं नाही. एवढे म्हणून अभयने आपलं आणि माधवीचं सामान पॅक करायला सुरुवात केली. दोघेही घर सोडून निघून गेले आणि एका भाड्याच्या घरात राहायला लागले. काही दिवसांनी संदीपच्या सुदीपच्या लग्नाची पत्रिका मिळाली, पण घरून फोन आला नाही. माधवी अभयला म्हणाली, जे झालं ते आपण विसरून जाऊया. सुदीपच्या लग्नाला आपण गेलो नाही तर लोक काय म्हणतील? शेवटी तुम्ही त्यांचा मोठा भाऊ आहात. अभय उदासपणे म्हणाला, घरच्यांना तरी असं वाटायला हवं होतं की मी घरातला मोठा मुलगा आहे, फक्त पत्रिका पाठवून मी जाणार का? एवढं परकं झालोय का मी की फोनसुद्धा केला नाही. अभयने माधवीचं काहीच ऐकलं नाही आणि ते दोघेही लग्नाला गेले नाहीत. दोन महिन्यांनी अचानक सुधाताईंचा माधवीला फोन आला. त्या म्हणाल्या, जे झालं ते सगळं विसरून जा आणि घरी परत ये. आधी तर माधवीला कळलंच नाही की सासूबाई अचानक एवढं प्रेम का दाखवत आहेत. तिने हे सगळं अभयला सांगितलं तेव्हा तो सुद्धा आश्चर्यचकित झाला. माधवीने त्याला समजावलं आणि शेवटी त्याने घरीच परत जायचं मान्य केलं. घरी परत आल्यावर माधवीची पहिलीच भेट तिच्या जाऊबाई मानसीशी झाली. माधवी विचार करू लागली, घरच्यांना आणि भाऊजींच्या भाऊजींना जशी मुलगी हवी होती तशीच मिळाली आहे. दिसायला मानसी खूप सुंदर होती आणि हुंडाही भरपूर घेऊन आली होती. पण दोन दिवसातच माधवीला समजलं की मानसी घरात कोणाचंही ऐकत नाही, उलट स्वतःचेच हुकूम चालवते. घरातल्या कोणत्याही कामाला मानसी हात लावत नाही आणि सगळ्यांना तिच्या मनात येईल ते बोलून टाकत होती. माधवीने जेव्हा स्वयंपाकघर सांभाळलं तेव्हा सगळे खुश झाले होते. जणू सगळेच याच गोष्टीची वाट पाहत होते. माधवी गाय होती पण मूर्ख नव्हती. घरातल्यांना तिची आठवण फक्त कामासाठी झाली होती ते तिला चांगलंच समजलं होतं. सून म्हणून घरात मानसीला आणलं होतं, पण ती सगळ्यांना आपल्या बोटावर नाचवत होती. आजूबाजूच्या लोकांकडून माधवीला समजलं की घरातल्यांनी मानसीचं, तिच्या सुंदरतेचं आणि लग्नात आणलेल्या हुंड्याचं खूपच कौतुक केलं होतं. दुसरीकडे माधवीचं कोणालाही नाव घेण्याची इच्छा नव्हती, पण आज स्वार्थासाठी सगळे तिच्याशी गोडगोड बोलत होते. अभयला हे सगळं समजलं होतं. तो माधवीला म्हणाला, तू सगळं पाहूनही का न पाहिल्यासारखं करतेस? माधवी विचारात पडली. तुम्हाला काय म्हणायचं आहे अभय? अभयने स्पष्ट सांगितलं, या लोकांनी आपल्याला फक्त त्यांचा स्वार्थ पूर्ण करण्यासाठी बोलावलं आहे.
मानसी ना स्वयंपाकघरात मदत करते ना कोणाशी नीट बोलते, म्हणूनच तुला इथे परत बोलावले. तेव्हा माधवी शांतपणे म्हणाली, अभय, मला सगळं माहीत आहे, पण अशा परिस्थितीत आपण त्यांना सोडून गेलो तर हे लोक काय करतील? शेवटी आपण या घराचे मोठं मुलगा आणि मोठी सून आहोत. आपलं काहीतरी कर्तव्य आहे ना? अभय तिच्या या उत्तराने भारावून गेला. खरंच माधवी, तुझ्यासारखी बायको मिळून मी धन्य झालो आहे. या घराने तुला कधीच सन्मान दिला नाही, तरीही तू त्यांची मदत करण्याचा विचार करतेस. तुझ्यासाठी माझं प्रेम अजून वाढलं आहे. कदाचित मी तुझे उपकार कधीच फेडू शकणार नाही. माधवी त्यांचं बोलणं शांतपणे ऐकत होती. तुम्ही असं का बोलताय? आपलं गठबंधन एवढं मजबूत आहे की कोणीच त्याला तोडू शकणार नाही. आपण सगळ्या संकटांना एकत्र मिळून सामोरे जायचं आहे. अचानक सुदीप आणि मानसीच्या खोलीतून जोरजोरात ओरडण्याचा आवाज आला. सगळे त्या खोलीकडे धावत गेले. पाहिलं तर मानसी तिचं सामान घेऊन बाहेर येत होती. सुधाताई घाबरून म्हणाल्या, सुनबाई, काय झालं तुला? तू सामान घेऊन कुठे चालले आहेस? मानसीने रागाने उत्तर दिलं, मला नाही राहायचं तुमच्या मुलाबरोबर. मी या मा गठबंधनातून आणि सात फेऱ्यांतून स्वतःला स्वतंत्र करत आहे. आणि हो, माझ्या आईवडिलांनी लग्नात दिलेलं सगळं सामान मला परत हवं आहे. माझे बाबा लवकरच नोकरांना पाठवून देतील. सगळं सामान परत करा. सुदीप मानसीच्या पाया पडू लागला. सुधाताई रडू लागल्या आणि ननंद साक्षी म्हणाली, वहिनी जाऊ नका. तुम्हाला जसं हवं आहे तसं सगळं होईल, पण तुम्ही असं घर सोडून निघून जाऊ नका. सुधाताई रडवेल्या स्वरात म्हणाल्या, सुनबाई, तू अशी घर सोडून गेलीस तर आमची किती बदनामी होईल. असं काय झालं? आम्ही तुला कधी त्रास दिला जे तर घर सोडून निघाली आहेस? त्यावर मानसी ठामपणे उत्तरली, सासूबाई, मी एका अटीवरच इथे थांबायला तयार आहे. जर मी आणि तुमचा मुलगा एका नवीन घरात राहिलो, मला एकत्र कुटुंबात राहता येत नाही. माझ्या आईवडिलांकडे इतका पैसा आहे की मी माझ्यासाठी दहा नोकर ठेवू शकते. मी इथे सगळ्यांबरोबर का राहू? जो सुदीप काही वेळांपूर्वी खोलीत मानसीशी भांडत होता तोच आता तिला म्हणाला, मानसी, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. मी तुझ्यासाठी हे घर सोडायला तयार आहे. आणि दोघंही घर सोडून निघून गेले. सुधाताई निराश होऊन डोक्याला हात लावून एका कोपऱ्यात बसल्या. त्यांनी उदास नजरेने माधवीकडे पाहिलं, पण माधवी आजही शांतपणे उभी होती, जशी ती नेहमी असायची. सुधाताई माधवीच्या जवळ आल्या आणि म्हणाल्या, मला माफ कर सुनबाई. हिऱ्याला दगड समजलं आणि दगडाला हिरा समजलं.
पण आज मला कळलं की तूच आमच्या घराचा खरा हिरा आहेस. मानसी सुदीपला आणि सगळं सामान घेऊन निघून गेली होती आणि सुधाताईने त्यांना कधी परत बोलावलं नाही ना त्यांना थांबवलं. शेवटी त्यांना दगड आणि हिऱ्यातला फरक समजलाच होता. सुधाताई म्हणाल्या, हिरा जसा दूरवरून चमकतो तसंच मानसी मला चमकत होती, पण तुझी किंमत आता मला कळाली आहे. तुझ्यासारखी शांत सन्मानपूर्वक राहणारी सून मिळणे हे आमचं भाग्य आहे. तू कधीच उलट बोलली नाहीस, कारण तुझ्या संस्कारात तसं नाही. सुधाताईने कधी सुदीपला फोन केला तरी तो फारसं बोलत नसे, कारण तो मानसीला घाबरून होता. जर मानसीला कळलं की सुदीप आपल्या घरच्यांशी बोलतोय तर ती त्याला काम कायमचं सोडून देईल, अशी भीती त्याच्या मनात होती. दुसरीकडे माधवी अभयला नेहमीच घरातल्या लोकांशी राहण्याचा सल्ला देत होती. आता सुधाताई माधवीच्या प्रत्येक गोष्टीचं ऐकू लागल्या होत्या आणि तिच्यावर प्रेमही करत होत्या. दुसऱ्या सुनेने येऊन सासूचे डोळे उघडले होते. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.